नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला रोजच्या रोज नवनवीन घरगुती गायांचे व लोणी मार्केटचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटतील. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार, दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आज आपण आठवडे बाजार लोणी मार्केट येथे गाई बघण्यासाठी आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील तुम्ही ज्या गाई बघत आहे त्या दहा दहा पंधरा पंधरा दिवसाच्या कच्च्या असून pure H F top quality व ब्रीडमध्ये गाई आहे. दहा दहा पंधरा पंधरा दिवसाच्या कच्च्या आहे. चारही व्हिडिओमधल्या गाई पहिलं रो एच एफ टॉप क्वालिटीच्या प्युअर पॅचमध्ये एच एफ टॉप क्वालिटीच्या गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर ज्यांना कोणाला अशाच मोठ्या मापाच्या एच एफ टॉप क्वालिटीच्या गाई खरेदी करायच्या असतील त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात सडाच्या व अंगाच्या बोलीत तुम्हाला प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या व ब्रीडच्या गाई आपल्याकडे तुम्हाला खात्रीशीर व योग्य दरात बघण्यासाठी भेटतील.
भैयाला आणतो की इकडून.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही लोणी मार्केट
तुम्हाला आपल्याकडे असंच ब्रेडचा माल बघण्यासाठी भेटेल.
एकदम टॉप क्वालिटीच्या गाई आहे. शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर आणि क्वालिटी माल. ती गाय आण रे ब- भाऊ, इकडे आण. बघू शकता शेतकरी मित्रांनो, दोन दात चार दात मध्ये क्वालिटी. तर शेतकरी मित्रांनो, मंगळवार बुधवार दोन दिवस मार्केट असतं. बघू शकता तुम्ही, एकदम खात्रीशीर माल आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला बघत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समजा युट्यूब या फेसबुकला बघत असेल तर फॉलो करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही क्वालिटी बघा. मार्केट बी भरपूर मोठं आहे शेतकरी मित्रांनो, मंगळवार बुधवार मार्केट असतं.
मार्केटमध्ये आम्ही असता.
बघू शकता तुम्ही, एकदम खात्रीशीर. आपल्याकडे सोळा प्लस, अठरा प्लस, वीस, पंचवीस, तीस प्लस पर्यंत काही खरेदी करून मिळेल शेतकरी मित्रांनो.